या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. बुलडोझर जगन्नाथ बाबा यांचा जेसीबी अस्त्राची कारवाई सोमवारी शेळगी परिसरातील सर्व्हिस रोडवरील अतिक्रमण केलेल्यांच्यावर झाली. सकाळच्या सत्रात अतिक्रमण विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली पथकानं सोमवारी शेळगी रोडवरील सर्व्हिस रोडवर आणि रस्त्याला अडथळा निर्माण होईल अशा बेतानच लावलेली टपरी आणि बेकायदेशीरपणे दुकान थाटणाऱ्यांवर जेसीबीच्या साहाय्यानं काढण्याची मोहीम हाती घेण्यात आली. यापूर्वी अशाच पद्धतीनं कारवाई करण्यात आली होती. आता यापुढेही शहरात असलेल्या बेकायदेशीर आणि अडथळा निर्माण करणाऱ्या दुकानदारांचं वाहतुकीला अडथळा ठरेल असं बेशिस्त दुकानावर कारवाई होईलच, असं जगन्नाथ बनसोडे यांनी व्यक्त केलं. दरम्यान शहरातील अनेक भागात अतिक्रमण वाढले. याबाबत आम्ही का तक्रार करायची? पालिकेच्या वॉर्डातील सर्कल निरीक्षकांना अतिक्रमण दिसत नाही का? कर्मचारी पगार घेत नाहीत का? त्यांना डोळ्यासमोर दिसत असताना नागरिकांनीच तक्रार केली तर त्यांचं नाव सांगून अधिकारी सही सलामत सुटून अतिक्रमण केलेल्यांची दुश्मनी वाढवतो, असा सवालही नागरिकांनी व्यक्त केला.
पाठवा त्यांना, पाठवा. साहेब, एक टाक. ए, गाडी आहे गाडीत. ए, ती सायकल उचलून घाल. उडू दे, काय फरक पडत नाही. सर्व प्राप्त आहे. ए या तर उचला तर. अरे सगळं. हा, तुटू दे सगळं. गाडीवर पडेल, गाडी जाऊ दे, गाडी बी अतिक्रमितच आहे. घ्या काटा उचलून. घे रे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.